बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे घरफोडी गुन्ह्यातील अट्टल चोरट्यास उमदी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. उमदी पोलीस ठाणे हद्दीत विविध ठिकाणी घरफोडी चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्यास उमदी पोलिसांनी अटक केली आहे. उमदी पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे परिसरात कौतुक होत आहे. पोलिसांनी संशयित आरोपीकडून शंभर टक्के मुद्देमालही हस्तगत केल्याचे पोलिसांनी सांगितले. उमदी येथे लोणी कॉम्प्लेक्समधील कृषी दुकान व शेजारील मोबाईल शॉपी फोडून अज्ञात चोरट्यांनी पंचवीस हजार दोनशे रुपयाची चोरी केली होती. त्यानंतर माडग्याळ येथे सहा ऑगस्ट रोजी विराज किराणा अँड जनरल स्टोअर्स फोडून एक्केचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. त्यानंतर उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे व पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शोध मोहीम राबवून या प्रकरणाचा छडा लावून या प्रकरणी संशयित शीतल शामराव कोळखे, वय अठ्ठावीस, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याला ताब्यात घेतले आहे व त्याच्याकडे चौकशी केली असता चोरी आपणच केल्याची कबुली त्याने पोलिसांना दिलेली आहे. संशयित आरोपीस अटक करून पोलीस कोठडी दिली आहे. त्याच्याकडून सहासष्ट हजार सातशेचा मुद्देमालही पोलिसांनी हस्तगत केला आहे. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.